जय शिवराय मित्रांनो आज आहे दोन सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरची परिस्थिती तुम्हाला आता ऑलरेडी माहीत झालेली आहे राज्यामध्ये अनेक ठिकाणी झडी स्वरूपाचं वातावरण देखील झालेलं आहे आणि आता हे वातावरण सलग तीन दिवस मराठवाडा आणि विदर्भात चालणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही महत्वाचे मुद्दे आहे परतीच्या पावसासंदर्भात आणि ज्या भागांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात ज्या आपण त्या तारखा दिल्या आहे ती तारीख आता फक्त अठ्ठेचाळीस तासावरती येऊन ठेपलेली आहे तर बघा पश्चिम महाराष्ट्र विदर्भ आणि मराठवाड्याचा थोडक्यामध्ये शेतातून शूट केलेला हा व्हिडिओ आमच्या मित्राच्या शेतामध्ये आज येण्याचा योग आला होता त्या संदर्भात हा व्हिडिओ शूट करतोय आपण त्याच्यासमोरच तर परिस्थिती बघा खांदेच्या नंदुरबार धुळ्याची चार तारखेपासून ते सहा तारखेपर्यंत ती मिटणारी आहे पाण्याचा प्रश्न मिटणारी आहे यामध्ये व्याप्तीचा विषय जर आपण घेतला तर ऐंशी टक्क्यापेक्षाही जास्त आहे जी व्याप्ती या खानदेशला मागच्या दोन ते तीन महिन्यापासूनही पाहायला मिळाली नव्हती यामध्ये सर्वाधिक जास्त व्याप्ती राहणार आहे धुळ्याची आणि नंदुरबारची त्याचा खानदेशचा जळगाव नाशिक क्षेत्र हे देखील भरपूर व्याप्तीच्या विषयामध्ये येतोय पण नंदुरबारची व्याप्ती ही एक नंबरला असणार आहे मराठवाड्याचा विषय असा येतोय की मराठवाड्यामध्ये दिवसा हलके ते मध्यम फटकारे चार पाचच्या नंतर आणखीन थोडा जोर वाढेल पण मराठवाड्याच्या आधीच आरमान झालेले त्यामुळे हा पाऊस थोडा जरी पडला तर तो जास्त वाटणार आहे त्यामुळे या मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगला जोर हा भागामध्ये असणार आहे एकंदरीत परिस्थिती आपण जर दक्षिण महाराष्ट्र पुणे सर्कल सातारा परिसर त्यानंतर इकडला जर भाग बघितला आपण धाराशिव सातारा सोलापूर या भागामध्ये हलक्या सरी पावसाळी वातावरण आणि मध्यम बारीक बुरबुर बारीक सूक्ष्म कणांचा मायक्रोथेम्बाचा पाऊस या भागामध्ये असणार आहे तर एखादो ठिकाणी ढगांची गर्दी मोठी झाली तर त्याच किरकोळ भागांमध्ये जोरदार देखील पाऊस या काळामध्ये असणार आहे मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना फवारणीची संधी आता संपदेय रिक्सी घेऊन पावरू शकता ज्यांची काही बुरशीनाशकांचं काम आहे अशा शेतकऱ्यांना ते चालेल पण जास्त वेळ आता तिथे पावसाची संधी तुमच्या भागामध्ये नाहीये तीन दिवस पर्यंत म्हणजे सहा सात पर्यंत मग आता हा पाऊस गेल्याच्या नंतर किती दिवस गॅप मिळू शकतो की आठ नऊ दहा अकरा ही एक संधी मिळणार आहे परत फवारणीसाठी सबंध जिल्ह्यांसाठी मराठवाडा असेल विदर्भ असेल त्यानंतर परत अकरा तेरा तारखेच्या हिशोबामध्ये परतीच्या मान्सूनचे पोषक वारे महाराष्ट्रामध्ये येऊन आहेत आणि त्या दिवसापासून आठवडाभर पाऊस हा धुवाधार हा संपूर्ण महाराष्ट्राला बरसणार आहे त्यामध्ये काही जिल्हे कमी अधिक प्रमाणात आहे काही जिल्ह्यांच्या तारखा थोड्या वेगवेगळ्या आहेत त्याही आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत तर तरी सुरुवातीला आपण या व्हिडिओचं जे काही सुरुवातीला टायटल घेऊन सांगितलेलं आहे की परतीच्या पावसाची नोंद कशी होती देखील पहा विदर्भाच्या आणि खांदेच्या रडावरती हा पाऊस सर्वाधिक जास्त पद्धतीने असणार आहे नाशिक क्षेत्राचा नांदगाव निफाड या भागाचाही प्रश्न जो काय तो आहे तो चार पाच सप्टेंबरला मिटेलच पण तेरा चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान देखील ह्या पावसाचा पाण्याचा जो काही प्रश्न होता तो देखील मिटण्याचा अंदाज आहे मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक भागांना मात्र हा ओला दुष्काळ आता कन्फर्म झालेला आहे आणि हा ओल्या दुष्काळामध्ये अनेक ठिकाणी पावसाच्या सरी अशाच प्रकारे कोसळत जाणार आहे सगळ्यात महत्वाचा आणि बऱ्याचशा मित्रांचा हा देखील प्रश्न होता तर हा पाऊस राहील किती दिवस कारण की हा थोडक्यात विडिओ आहे थोडक्यात आपण याच्यामध्ये आवर्त घेऊयात तर हा सरळ सरळ सप्टेंबर महिना तर पूर्ण करणारच आहे पण सप्टेंबर महिन्याच्या नंतर सुद्धा दहा ऑक्टोबरच्या आसपास हा पाऊस राहण्याची भीती व्यक्त करतोय पण हा पाऊस त्या तारखेनंतर गेल्याच्या नंतर काही प्रश्न उद्भवतील का सुद्धा कायओडी पॉझिटिव्ह होण्याचा अंदाज जास्त आहे त्यामुळे राज्यामध्ये दिवाळीपर्यंत पावसाळी वातावरण देखील कमीत कमी दसऱ्यापर्यंत राहू शकता अशी परिस्थिती राज्याच्या वातावरणासंदर्भात आहे व्हिडिओमध्ये या संदर्भात काही प्रश्न उद्भवले असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये करा त्याच कमेंटला अनुसरून आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहेत आणि आपण ह्या राज्य या व्हिडिओच्या मेहनतीमागचं सत्य देखील सांगणार आहोत या पहा स्टॅन केलं होतं आम्ही व्हिडिओला ठीक आहे हे मित्रांचं शिर आहे झाडाखाली थोडीसारखी बारीक आहे पण लगेच टॉपला माल मित्राचा सोयाबीनचा पण व्हिडिओ आपण इंस्टाग्रामला दिला होता जय शिवराय धन्यवाद